प्रत्येक गृहिणींसाठी अतिशय महत्त्वाच्या किचन टिप आवडल्यास मराठी रोहिणी किचन आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. टीप नंबर एक, चिकन फ्राय करताना चिकन जास्त वजनाने मोठे व त्याचे पीस मोठे असतील तर चिकनच्या तुकड्यांना मैदा व सॉस लावायच्या आधी काट्याने सर्व बाजूंनी टोचून घ्यावे. जेवढा वेळ मुरेल तेवढे चांगले लागते. चिकन जेवढे मसाल्यात जास्त मुरेल तेवढे ते पटकन देखील शिजते व चवीला देखील चविष्ट देखील लागते. तर चिकन फ्राय बनवताना ही ट्रिक्स ट्राय करा. टीप नंबर दोन, सांधेदुखी, कंबरदुखी, सांधे आखडणे तसेच गुडघेदुखी आळशीमुळे आराम मिळतो. नियमित आळशीचा समावेश आपल्या आहारामध्ये केल्याने हाडाचे आरोग्य एकदम उत्तम राहते. टीप नंबर तीन, आळशीचा समावेश नियमित आहारामध्ये केल्याने रक्तवाहिन्यांचे कार्य सुधारते. कोलेस्ट्रॉल, रक्तातील साखर, रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होते. प्रत्येक सुगरणींसाठी अतिशय खास टीप नंबर चार, साबुदाणा वडे कुरकुरीत हवे असतील तर साबुदाणा मिक्सरमध्ये बारीक पावडर करून साबुदाणा वडे पावडरमध्ये चपातीच्या उंड्याप्रमाणे थोडेसे लावून घ्या. नंतर तेलामध्ये फ्राय करून घ्या. यामुळे कुरकुरीत साबुदाणा वडे तयार होतील. तर साबुदाणा वडे बनवताना प्रत्येक गृहिणीने ही ट्रिक्स ट्राय करून बघा. टीप नंबर पाच, मधुमेहासाठी कच्च्या कांद्याचे सेवन केल्यास साखरेचे प्रमाण नियंत्रणामध्ये राहते. टीप नंबर सहा, जर आपली कंबर दुखत असेल तर पायाकडे लक्ष द्या. पायाच्या छोट्या छोट्या त्रासही गाठी निर्माण करीत असतो. चुकीच्या मापाची चप्पल हेही याचे कारण असू शकते. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर सात, तांब्यातील अँटीऑक्सिडंट इन्फ्लेमेटरी गुणधर्मामुळे अनेक आजार दूर होतात. संधिवात असणाऱ्यांनी तांब्याच्या भांड्यातून पाणी पिल्याने त्यांना खूपच फायदा होतो. तर संधिवाताचा त्रास असेल तर ही टीप तुम्ही ट्राय एकदा करून बघा. आपले हजारो रुपये वाचवण्यासाठी टीप नंबर आठ, आपल्याला कधीही कॅन्सरसारखा आजार होऊ नये यासाठी आपण आपल्या आहारात आवळा, स्ट्रॉबेरी, जांभूळ, करवंद याचा समावेश करावा. यात भरपूर प्रमाणात फ्लेव्होनॉइड्स आणि अँटीऑक्सिडंट युक्त घटक असतात.
यामुळे कॅन्सरच्या पेशींची वाढ होत नाही आणि कॅन्सरच्या पेशींचा यामुळे नाश होतो. तर आपल्याला कधीही भविष्यामध्ये देखील कॅन्सरसारखा भयंकर आजार होऊ नये यासाठी ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर नऊ, फ्रीजमध्ये शक्यतो गोलाकार चपटे डबे वापरावे. यामुळे फ्रीजमध्ये कमी जागेत जास्त डबे मावतात आणि जागा देखील फ्रीजमध्ये शिल्लक राहते. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर दहा, कोमट पाणी पिणाऱ्या व्यक्तीच्या हृदयाचे वॉल कधीच बंद होत नाहीत. टीप नंबर अकरा, जर तुमचे वजन तुम्हाला कमी करायचे असल्यास आहारात दुधी भोपळा आणि कारल्याच्या भाजीचे जास्तीत जास्त वापर करा. उपयुक्त टीप आवडली असेल तर पटापट एक लाईक व शेअर नक्की करा. टीप नंबर बारा, जे लोक कच्च्या म्हशीचे दूध पितात त्यांना कंबरदुखीची तक्रार होत नाही. तर प्रत्येकाने कंबरदुखी होऊ नये यासाठी ही ट्रिक्स ट्राय करा. टीप नंबर चौदा, सफरचंद खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये. यामुळे तुम्हाला घशाचा कर्करोग होऊ शकतो. तर अतिशय उपयुक्त टीप आवडली असेल तर मैत्रिणीपर्यंत शेअर नक्की करा. टीप नंबर पंधरा, मासे खाताना जर चुकून माशाचा काटा आपल्या घशात अडकला असेल तर अशा वेळेस गुळाचा वापर करा. टीप नंबर सोळा, फ्रीज चालू असताना त्याचा दरवाजा वीस ते पंचवीस सेकंदापेक्षा जास्त वेळ उघडा ठेवू नये, अन्यथा वीज बिल वाढते. तर आपले वीज बिल जास्त वाढू नये यासाठी ही काळजी तर तुम्ही नक्कीच घ्या. टीप नंबर सतरा, थंडीच्या दिवसामध्ये केसामध्ये जास्त प्रमाणात कोंडा होतो, ज्यामुळे थोडेसे दही आणि लिंबाचा रस एकत्र करून घ्या व हे केसांना लावा. यामुळे केसातील कोंडा दूर होतो. टीप नंबर अठरा, बराच वेळ उपाशी राहिल्याने ॲसिडिटीची समस्या किंवा त्रास होऊ शकतो, म्हणून पूर्ण वेळ उपाशी राहू नये. तर प्रत्येक महिलेने लक्षात ठेवण्यासारखी ही खास टीप आहे. आवडली तर लाईक पटापट करा. टीप नंबर एकोणीस, फिक्कट गुलाबी रंगाचे मटण कोवळे असते व ते पटकन शिजते. तांबूस किंवा लाल रंगाचे मटण शिळे असते व त्याला हिरमूस वास देखील असतो. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला नक्की शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.